नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 18 जुलै सायंकाळचे साधारणतः 6:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूरच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे, तर एका ठिकाणी अति मुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. पश्चिम विदर्भात कुठेतरी हलका पाऊस, मराठवाड्याच्या नांदेड भागात मध्यम पावसाच्या नोंदी झाल्यात. बाकी मराठवाड्यात इतर ठिकाणी क्वचितच हलका पाऊस झालेला आहे. यानंतर सिंधुदुर्ग, गोवा तिथपासून ते रायगड, रत्नागिरीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला आहे. कोल्हापूरच्या घाटात अतिमुसळधार पाऊस तर एका ठिकाणी अतिवृष्टी झाली. साताऱ्यातही अतिमुसळधार पाऊस घाटाकडील भागात झाला आहे. पुण्यातही मुसळधार पावसाच्या नोंदी घाटाकडील भागात पाहायला मिळाल्या. मुंबईच्या आसपासही मुसळधार पावसाच्या थोड्याशा सरी रात्री पाहायला मिळालेल्या आहेत. बाकी जो पर्जन्य छायेचा भाग आहे हा या ठिकाणी विशेष मोठा पाऊस अजूनही पाहायला मिळत नाही. यानंतर जर आपण सर्वप्रथम पाहिलं की आत्ताच्या काय हवामान प्रणाली आहेत तर बंगालच्या उपसागरात जे सकाळी कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे ते साधारणतः किनारपट्टीच्या जवळ आहे. मात्र याची तीव्रता अजूनही समुद्रात असल्याकारणाने वाढत जाण्याची शक्यता आहे आणि हे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे. हा तीव्र कमी दाब जेव्हा तयार होईल आणि मान्सूनचा आस असलेला कमीचा पट्टा जो की पंजाब हरियाणाच्या आसपासच्या भागातून मध्य प्रदेश, छत्तीसगड होत ओडिशातून या कमी दाबापर्यंत विस्तारलेला आहे, तर हे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत जाण्याचा अंदाज आहे आणि याच्या दक्षिण पश्चिम भागात पावसाचा जोर हा अधिक राहणार आहे. म्हणजे आपला विदर्भाचा बऱ्यापैकी पूर्वेकडील भाग येतोय, त्यानंतर तेलंगणा, आंध्र प्रदेशच्या भागांमध्ये यामुळे आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. यासोबतच ऑफशोर ट्रप ही राज्याच्या किनारपट्टीच्या भागात सक्रिय आहे. मात्र ईस्ट वेस्ट विंडशेअर झोन पालघरच्या आसपासच्या भागातून या कमी दाबाच्या क्षेत्राच्या आसपासच्या पट्ट्यापर्यंत अशा प्रकारे विस्तारलेला आहे. आणि जर आपण पाहिलं की राज्यात पावसाचे ढग कसे आहेत तर आपण पाहू शकता की राज्यातही विदर्भाच्या काही नागपूरच्या भागांमध्ये, त्यानंतर नांदेड, परभणीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. थोडेसे हलक्या पावसाचे ढग इकडे जळगावमधील काही तालुके, बुलढाण्यातील काही तालुके, अकोल्यातील थोडेसे तालुके, त्यानंतर परभणीच्या काही तालुक्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. गडचिरोलीच्या उत्तर भागामध्ये थोडासा पावसाचा ढग आहे आणि किनारपट्टीला मुंबई, ठाणे, पालघरपासून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत अधूनमधून मुसळधार पाऊस देणारे ढग विकसित होत आहेत आणि बऱ्यापैकी पाऊस पडतोय. तसेच पुण्याचा घाटाकडील भाग, साताऱ्याचा घाटाकडील भाग, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्येही मध्यम ते जोरदार पाऊस सरी सक्रिय आहेत आणि पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भाग आणि सांगलीच्या पश्चिम भागातही अधूनमधून हलक्या मध्यम मान्सूनच्या सरी या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच रात्रीचा अंदाज घेतला तर आज रात्री नांदेडमधील काही भागांमध्ये, त्याचप्रमाणे हिंगोली, परभणी, त्यानंतर नांदेडच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील.
त्याचबरोबर इकडे नागपूर, वर्ध्याचा भाग आहे, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियाकडे सुद्धा रात्री उशिरा किंवा पहाटे थोडाफार पाऊस होईल. गडचिरोलीच्याही दक्षिण भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. तसेच बुलढाण्यामध्ये जर पाहिलं तर बुलढाणाच्या आसपासचे जे काही तालुके आहेत, बुलढाणा तालुक्याच्या आसपास या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे, खूप मोठा पाऊस नाही आहे. त्यानंतर अकोल्याच्या जर भाग पाहिला तर अकोल्यामध्ये सुद्धा थोड्याशा भागांसाठीच पाऊस, जळगावमध्ये एक दुसऱ्या गावासाठीच हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता ही आज रात्रीसाठी राहील. आणि कोकण किनारपट्टीला आज रात्री ही मुसळधार पाऊस राहील. कोल्हापूरच्या घाटामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. सातारच्या घाटामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी या आज रात्री पाहायला मिळतील. आणि पुण्याच्या घाटामध्ये सुद्धा पावसाचा जोर हा कायम पाहायला मिळणार आहे. यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्या साधारणतः अशी शक्यता दिसते की जोड क्षेत्रासारखी स्थिती नांदेड, यवतमाळच्या आसपास दुपारपर्यंत बनेल आणि हीच जोड क्षेत्राची स्थिती रात्री उशिरा किंवा उद्या पहाटे चंद्रपूर, गडचिरोलीच्या आसपासच्या भागांमध्ये दिसेल. आणि त्यामुळेच राज्यातील पाऊस हा विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये वाढण्याचा अंदाज आहे. त्यात त्यात पाहिलं तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये किंवा चंद्रपूरच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता ही उद्यासाठी आपल्याला दिसते. त्यातल्या त्यात गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पाऊस हा 150 मिलीमीटर किंवा त्याहून अधिक होण्याचा अंदाज आहे. तसेच जर आपण पाहिलं तर भंडारा, गोंदिया, नागपूरच्याही काही भागांमध्ये तसेच वर्धा, यवतमाळच्याही काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस तरी होतील. असं नाही की मुसळधार पाऊस म्हणजे सार्वत्रिक मुसळधार होईल, काही ठिकाणी मुसळधार तर बऱ्यापैकी भागांमध्ये हलका मध्यम पावसाचा अंदाज हा उद्यासाठी राहील. आणि हा पाऊस जसं सांगितलं की उद्या सायंकाळनंतर या ठिकाणी जोर पकडेल, ते उद्या रात्रीच्या किंवा परवा पहाटेच्या दरम्यान बऱ्यापैकी या भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच नांदेडच्या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस तरी उद्यासाठी राहतील. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अमरावतीच्या काही भागांमध्ये आपल्याला हलका तर काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर एखाद्या ठिकाणी थोडीशी जोरदार पावसाची सरही होऊ शकते. तसेच पश्चिमेकडे जर आपण गेलात तर रत्नागिरी, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्गाचे काय भाग असेल, गोव्याचा भाग आहेत, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तसेच एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी म्हणजे 200 मिलीमीटरहून अधिक पावसाची शक्यता ही उद्यासाठी राहील. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हा उद्यासाठी आहे. त्यासोबतच नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये उद्या मुसळधार पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच जर आपण पाहिलं तर सातारा, पुणे, कोल्हापूरचे पश्चिमेकडील भाग हलक्या मध्यम मान्सून सरी आणि पुढे जाचाल तसा पाऊस मान्सून सरी राहतील, पण त्यांची जी काय तीव्रता आहे ती कमी होताना दिसेल. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर इतर ठिकाणी जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणाचा भाग असेल, सोलापूरचे पूर्वेकडील भाग, अहमदनगरचा थोडा पूर्वेकडील भाग क्वचित झाला तर किंवा बीडचा भाग क्वचित झाला तर हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल. तर नंदुरबार, धुळे, नाशिक, नगर, सांगली, साताराचे पूर्वेकडील भाग विशेष मोठा पाऊस नाही, क्वचित कुठेतरी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील.
हा आपला अंदाज झाला. जर आपण हवामान विभागाचा उद्याचा अंदाज पाहिला तर त्यानुसार हवामान विभागाने उद्या भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अलर्ट दिला आहे आणि या ठिकाणी हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे, कारण या ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता सुद्धा आहे. तसेच नागपूर, वर्धा, अमरावती या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने या जिल्ह्यांना दिली आणि या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे. तसेच यवतमाळमध्ये सुद्धा हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे, तर बाकी ठिकाणी हलका मध्यम पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. त्यासोबत बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी आणि जालना तसेच इकडे अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. सोबतच जर पाहिलं तर कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच जर आपण पाहिलं तर सातारच्या घाटाकडील भागांमध्ये हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा रेड अलर्ट दिला आहे, तर साताऱ्यातील इतर ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच पुण्याच्याही घाटाकडील भागांमध्ये अतिवृष्टीचा ऑरेंज अलर्ट आहे आणि राहिलेल्या भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. तर रत्नागिरीमध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल, तर एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होईल असा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर सिंधुदुर्गमध्ये त्याचबरोबर रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर मुंबईमध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा हलकी मध्यम पाऊस थोडासा गडगडाट होण्याचा अंदाज दिलेला आहे. तुर्तास यांना धोक्याचा इशारा नाही. तसेच सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांना हवामान विभागाने मध्यम पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. राहिलेले नंदुरबार, धुळे, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने कुठेतरीच हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. बदल झाला तर उद्या सकाळच्या अपडेटमध्ये तुम्हाला कळवण्यात येईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.